माया ही खूप गरीब मुलगी होती ती जवळच असलेल्या एका शाळेत शिकत होती वर्गातील श्रीमंत मुली तिची सतत चेष्टा करायच्या एके दिवशी तिच्या वर्गातील हर्षिता नावाच्या मुलीची तिच्या बॅगेतून पाचशे रुपये चोरीला गेले तेव्हा मॅडमने वर्गातील सर्व मुला मुलींच्या बॅग चेक करायला सुरुवात केली जेव्हा मॅडम मायाजवळ तिची बॅग चेक करायला गेल्या तेव्हा माया तिची बॅग छातीसी ध घट्ट धरली आणि ती बॅग चेक करू देणार नाही असे म्हणत होती मग मॅडमने तिला खूप मारला आणि तिला शाळेच्या प्रिन्सिपल मॅडमकडे घेऊन गेल्या जेव्हा प्रिन्सिपल मॅडमने मायाची बॅग उघडली तेव्हा आरतीच्या बॅगेत असं काय सापडलं की प्रिन्सिपल मॅडमच्या त्यांच्या डोळ्यात पाणी आलं खूपच भावस्पर्शी कथा आहे नक्की पहा माया खूप गरीब घरातील मुलगी होती आणि तरी ती शाळेत आपल्या वर्गात टॉप मुलींपैकी एक होती माया तितकीच हुशार आणि सुंदर मुलगी होती अभिमानाची गोष्ट म्हणजे ती दरवर्षी वर्गात टॉप यायची आहे तर हर्षिता तितकीच खोडसर आणि गर्विष्ट मुलगी होती ती एका श्रीमंत बापाची मुलगी देखील होती गरीब मुलांना मोफत शिक्षण देण्यासाठी हर्षिताचे वडील या शाळेला दरवर्षी निधी देत असत यावरून हर्षिता अनेक जातीच्या वर्गातील ज्या ज्या गरीब मुली स्कॉलरशिपमधून त्या चांगल्या शाळेत शिकत होत्या त्या गरीब मुलींना हर्षिता सतत टोमणे मारत असत ही शाळा शहरातील सर्वात प्रसिद्ध आणि सर्वोत्कृष्ट शाळांपैकी एक होती कारण या शाळेत शिक्षण घेतलेली मुले आज कोणी कलेक्टर कुणी डॉक्टर कुणी वकील तर कोणी पोलीस अशा चांगल्या पोस्टवर होती म्हणूनच या शाळेचे खूप नाव होते एके दिवशी हर्षिता तिच्या मैत्रिणीसह मायाच्या बॅग जवळ गेली आणि ती मायाची बॅग चेक करू लागली तेव्हा मायाने तिची बॅग छातीजवळ धरली तिच्या मागे हर्षिता आणि तिच्या काही मैत्रिणी देखील उभ्या होत्या कळत नाही त्याच्या मनात या गरीब मायाबद्दल काय द्वेष होता जेव्हाही त्या मुलींना मोकळा वेळ मिळायचा तेव्हा त्या या गरीब मुलीजवळ जाऊन जा तिला त्रास द्यायच्या आणि सुद्धा त्या जाणून बुजून तिची बॅग ओढत होते आणि तिला विचारत होते की यात असं काय आहे जे तू आम्हाला दाखवत नाहीस मायाने तिची पू बॅग पूर्ण ताकदीने छातीशी घट्ट धरली आणि ती रडू लागली हर्षिताच्या मैत्रिणीने बॅगेच्या ओढताने तिची ओढणी काढली होती आणि त्याने तिचे सर्व केस विस्कटले होते तर कोणी तिची वेणी ओढत होते तेव्हा अचानक बाहेरून एक मुलगी धावत आली आणि म्हणाली रागीने मॅडम वर्गात येत आहे हर्षिता आणि तिच्या मैत्रिणी घाबरल्या होत्या ते लगेच आपापल्या जागेवर जाऊन बसले रागीने मॅडम खूप कडक होत्या विद्यार्थी श्रीमंत बापाचा असो किंवा गरीब असो याने त्यांना काही फरक पडत नव्हता मायाने देवाचे आभार मानून तिचे पटकन तिची बॅग तिच्यासमोर बॅग बेंचवर ठेवली आणि ती तिचे स्वरूप जोडू लागली पण तोपर्यंत रागिणी मॅडम वर्गात आल्या होत्या सगळी मुलं शांत बसली होती रागिणी मॅडमचे मायाकडे लक्ष केले तेव्हा आरतीची अवस्था पाहून त्या धक्क झाल्या त्या मायाला विचारू लागल्या की तू तु, तुझा असा अवतारका केला आहे जसे तू काही तू शेतातून डायरेक्ट शाळेत आले आहेस रोज तुझा अवतार असाच असतो आणि त्यावर तुझ्याकडे कारणे पण असतात की कधी तुझे काम पूर्ण होत नाही तर कधी तुला शाळेत यायला उशीर होतो तुझ्याकडे पाहिल्यावर असे वाटते की सकाळी उठल्यावर तू तोंडही धुत नाहीस आणि ते तशाच अवस्थेत शाळेत येते रागीने मॅडमने मायाला बडबड केल्यावर सर्व मुली आपसासात गडबड करत होती हर्षिदाचा आवाज तर सर्वात मोठा होता हर्षिदा म्हणाली मॅडम तिचे आई वडील तिला शेतात काम करायला लावतात जर तिने शेतात काम केले नाही तर तिला दोन वेळचे जेवण कसे मिळणार यावर वर्गातील सर्व मुले मुली या मायावर हसायला लागले पण रागीने मॅडमने त्यांच्या हातातील काठी समोरच्या टेबलवर मारून त्या आवाजाने त्यांनी सगळ्यांना गप्प केले आणि त्या हर्षिताला म्हणाल्या मी बोलत असताना तुला मध्ये कोणीने बोलायला सांगितले होते मी तुला विचारले का माया काय करते काय नाही आता जर तू मग ते बोलण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला वर्गातून हकलून देईल या मायाने तोपर्यंत स्वतःला व्यवस्थित केले होते सॉरी मॅडम म्हणत हर्षिता खाली बसली जराही विलंब न कर लावता रागिनी मॅडम ही मुलांना शिकू लागले इंग्रजीचा तास चालू होता आणि त्या मुलांना इंग्रजीत लेक्चर देत होत्या माया गरीब कुटुंबातील असूनही शाळेत अभ्यासात एक वन मिळणाऱ्या मुलांपैकी एक होती समोरच्या बँकवर बोर्डवर मॅडमने लिहिलेली माया आपल्या वहीत लिहून घेत होती पण त्या क्षणी सर्वांनाच धक्का बसला वर्गात हर्षिताचा आवाज घुमला मॅडम माझ्या बॅगेतून पैसे चोरीला गेले माझे पैसे माझ्या बॅगेतून कुणीतरी काढून घेतले हा हे रागिनी मॅडमचा आपल्या बॉर्डर फिरणारा हात थांबला त्यांनी हर्षिताला विचारले काय झाले हर्षिता उठली आणि म्हणाली मॅडम मी माझ्याच्या बॅगेत कंपासमध्ये पाचशे रुपये ची नोट ठेवली होती कुणीतरी ते माझ्या बॅगेतून मधल्या सुटीत काढून घेतले आहे मॅडम मा म्हणाल्या बॅगेत नीट चेक कर पण तू इतके पैसे शाळेत का घेऊन आली होतीस तर हर्षिताने अतिशय उट्टू अफसोरा सांगायला सुरुवात केली की ते पैसे माझ्या वडिलांनी दिले होते आज मी डबा आणला नव्हता म्हणून दुपारच्या जेवणासाठी मला माझ्या वडिलांनी ते पैसे दिले होते मग आज मी काय खाणार माझ्याकडे पैसे नाहीत आणि कोणी माझ्या बॅगेतून ते पैसे काढले ते मला माहीत नाही रागिनी मॅडमने प्रत्येक मुला, मुला मुलींच्या चेहऱ्याकडे पाहिले आणि मग त्याने स्वतः येऊन हर्षिताची बॅग तपासली पण तिच्या बॅगेत पैसे नव्हते मग रागिणी मॅडमने एका मुलाला वर्गाचे दार बंद करणे सांगितले जेणेकरून या वर्गाच्या खोलीतून कोणीही बाहेर जाणार नाही त्यांनी स्वतः पहिल्या बँचवर असलेल्या चार मुलीच्या बॅग चेक केल्या सर्व काही तपासले पण पैसे नव्हते त्यानंतर त्याच चार मुलींना बँचच्या लाई प्रत्येक लाईनमध्ये उभे करून सगळ्यांच्या बॅग चेक करायला सांगितला जेणेकरून पैसे ज्यांनी चोरले असेल ते त्यांच्याकडे सफरतील सर्व मुलामुलींचे खिसे आणि बॅग चेक केले जात होते प मग अचानक वर्गातील कोपऱ्यातून दोन मुलींच्या भांडणाचा आवाज येऊ लागला मॅडमने वळून पाहिले तर कोपऱ्यात दोन मुली उभ्या राहून बॅग हिसकवण्याचा प्रयत्न करत होते हर्षिताच्या चेहऱ्यावर हास्य होतं खरं तर हर्षिताचे पैसे वगैरे चोरीला गेले नव्हते या बहाण्याने मायाची बॅग चेक केली जाईल आणि सत्य बा बाहेर यावे म्हणून तिने हा सगळा प्रकार जाणीवपूर्वक खेळला होता मायाच्या बॅगेत असे काही होते की ती कोणाला तिच्या बॅगेला फर्शही करू देत नव्हती रागीने मॅडम कोपऱ्यातल्या मुलीजवळ गेले आणि विचारले काय झाले तुम्ही दोघी गोंधळ का करत आहात आणि हिची बॅग का ओढत आहात दोन्ही मुली म्हणू लागल्या मॅडम तुम्हीच सांगितलं होतं की सगळ्यांच्या बॅग चेक करा पण हे माया तिची बॅग चेक करू देत नाही रागीने मॅडम मायाकडे बघून म्हणाल्या संपूर्ण वर्गातील मुलांनी त्यांच्या बॅग चेक करू दिल्या मग तुला काय प्रॉब्लेम आहे तुझी बॅग काढून त्याच्या हातात देते चेक करतील पण माया नाही मध्ये मान हलवली ती म्हणाली नाही मी माझी बॅग चेक करू देणार नाही रागीने मॅडमने हे ऐकल्यावर पुढच्या क्षणी त्या शब्दात म्हणाल्या म्हणजे याचा अर्थ तूच पैसे चोरले आहेस चोरी पकडली जाऊ नये म्हणून तू तुझी बॅग चेक करू देत नव्हती हे ऐकून माया पुढच्या क्षणात पुन्हा नाईमध्ये मान हलवू लागली आणि ती डोळ्यातील अश्रू पुसत म्हणाली नाही मॅडम मी कसलीच चोरी केली नाही मला हर्षिताचे पैसे चोरण्याची काय गरज आहे मी तर तिच्या सुद्धा जात नाही ना कधी तिच्या बॅगेला हात लावते प्लीज माझी बॅग चेक करू नका हर्षितासुद्धा तिची आली होती तिने सांगितले की मला मायावर आधीच संशय आला होता की हे भाण्यारटी काम तिनेच केले असावे एकतर ही गरीब नीच मुलगी आमच्या तुकड्यावर जगते या तुच्छ मुलीची लायकीसुद्धा नाही या शाळेत जिंकण्याची आणि वरून आम्हा श्रीमंत मुलीच्या बॅगेतून पैशाची चोरीसुद्धा करते हर्षिताचे बोलले एकूण आरती पूर्वीपेक्षा जास्त रडू लागली पण तिने तिची बॅग छातीशी घट्ट पकडून ठेवली आणि म्हणू लागली की मी कुणाचे पैसे चोरलेले नाही तुम्हाला नाही का मी तुम्हाला बॅग चेक करू देणार नाही हे पाहून रागीने मॅडमने मायाच्या तोंडावर जोरदार चापट मारली आणि म्हणाला एक तर तू चोरी करतेस आणि वरतून तोंडसुद्धा चालवतेस का मला तुझी बॅग दाखव नाही तर मी तुझी खूप वाईट अवस्था करेल रागीने मॅडम मायाशी सक्तीने बोलत होत्या शिक्षकेने मुलांशी अशा पद्धतीने बोलणे योग्य नाही कारण त्यामुळे त्यावेळी रागीने मॅडम त्यांच्या विद्यार्थिनीशी बोलत होत्या माया म्हणाली की काही झाले तरी मी तुम्हाला माझे बॅग कोणत्याही परिस्थितीत दाखवू शकत नाही वर्गातील गोंधळाचा आवाज वर्गाच्या बाहेर पोहोचत होता वर्गात अशी पाच सहा मुले उपस्थित होती जी गरीब कुटुंबातील होती आणि ते स्कॉलरशिपमधून शिकत होते जेव्हा त्यांनी प्रकरण हाताबाहेरवर गेलेले पाहिले आणि मायाला मॅडमचा मार्क हाताना पाहिले तेव्हा त्यांना स्वतःवर धाबा ठेवता आला नाही त्यांनी काळजीपूर्वक वर्गातून बाहेर पडून शाळेच्या मुख्याध्यापिकेला घटनेची माहिती दिली ही बातमी शाळेच्या मुख्याध्यापिकेपर्यंत पोहोचतात काही वेळाने मुख्याध्यापिका सुस्मिता मॅडम वर्गाजवळ पोहोचल्या आणि त्यांनी जोरात दरवाजा उघडला तेव्हा त्यांच्या भारदस्त आवाजाने रागिने मॅडम डचकल्या होत्या सुस्मिता मॅडम एकदम आवाजात म्हणाल्या रागिनी मॅडम तुमच्या वर्गात कसला गोंधळ चालू आहे इथे काय आहे ते मला समजेल का आजच्या आधी सुमि सुस्मिता मॅडमला इतकं रागात कोणीच पाहिलं नव्हतं पण रागिनी मॅडम त्यांच्या बचावात काही बोलायच्या आणि मायाबद्दल सगळे सांगायच्या आधीच सुस्मिता मॅडमने हात वर करून सगळ्यांना गप्प केले आणि त्यांनी सांगितले की या मुलींना घेऊन माझ्या ऑफिसमध्ये या मग रागिनी मॅडम आर माया आणि आरती हर्षिताला घेऊन मुख्याध्यापिकेच्या ऑफिसमध्ये गेल्या जे चेअरवर रागिनी मॅडम बसल्या होत्या सर्वप्रथम हर्षिताला सुस्मिता मॅडमने जवळ बोलावून घेतले आणि तिला विचारले असता हर्षिताने तीच रट स्टोरी सांगितली की मायाने तिच्या बॅगमधून पैसे चोरले आहेत सुस्मिता मॅडम एक मृदू आणि प्रेमळ स्वरात बोलणाऱ्या बाई होत्या त्या हर्षिता मॅ म्हणाल्या मायाने तुझे पैसे चोरले हे तू एवढ्या आत्मविश्वासाने कसे सांगू शकते यावर अस हर्षिताने सांगितले की आरतीने तिची बॅग चेक करू दिली नाही म्हणून रागिनी मॅडमने तिला कानाखाली देखील मारली तरही तिने बॅग दाखवण्यास नकार दिला म्हणजे याचा अर्थ असा आहे की आजवर शाळेत झालेल्या सर्व चोऱ्या मायानेच केल्या आहेत हे सर्व ऐकून रागेने मॅडमने हर्षिताला वर्गात जायला सांगितले हर्षिता तिथून निघून गेली मॅडम पण मॅडम तिथेच हजर होत्या त्यानंतर त्यांनी मायाला त्याच्याजवळ बोलावले माया घाबरत रडत सुस्मिता मॅडमच्या जवळ गेली ती अजूनही तिची बॅग तिच्या छातीजवळ धरून होती तिचे केस विस्कटलेले होते आणि तिच्या चेहऱ्यावर रागिनी मॅडमच्या बोटाचे ठसे होते मायाच्या चेहऱ्यावरच्या फोना पाहून सुस्मिता मॅडमने रागिनी मॅडमकडे मोठ्या रागाने पाहिले आणि मग रागिनी मॅडमला समोरच्या खुर्चीवर बसायला सांगितलं आणि मायालाही त्याच्याजवळ बसायला सांगितलं माया पूर्णपणे घाबरली होती सुस्मिता मॅडमच्या जवळ असलेल्या खुर्चीवर जाऊन बसून सुस्मिता मॅडम मायाला विचारू लागल्या सांग काय प्रकरण आहे यावर माया ढसाढसा रडू लागली ला, आणि म्हणाली की हर्षिता नेहमी माझ्याशी खूप वाईट वागते सतत मला गरीब म्हणून टोमणे मारत असते आणि तिच्या मैत्रिणीसोबत आम्हा सर्व गरीब मुलांची चेष्टा करते सकाळपासून ती माझी बॅग हिसकवण्याचा प्रयत्न करीत होती मी तिला माझी बॅग दाखवण्यास नकार वर तिने माझ्यावर चोरीचा आरोप केला हे एकूण सुस्मिता मॅडमने मायाकडे एक नजर टाकली आणि मग म्हणाले की मी हर्षिताशी या सर्व गोष्टीबद्दल बोलते परंतु रागेने मॅडमला तुझी बॅग चेक का करू दिली नाही तर संपूर्ण वर्गातील मुलांनी त्यांच्या बॅग चेक करू दिल्या तर मग तू सुद्धा तुझी बॅग चेक करून द्यायला हवी होती जर तू तुझी बॅग चेक करायला दिली असती तर तू संशयाच्या भवऱ्यात सापडली नसते तुझी बॅग तू चेक करू देत नव्हती म्हणून साहजिकच आहे सर्वांना वाटेल ती तू चोरी केली आहेस मायाने अशा गोष्टी ऐकल्या तेव्हा तिने मान खाली घातली सुस्मिता मॅडम खूप प्रेमाने बोलत होत्या त्या त्यांच्या चेअरवर उठल्या आणि मायाजवळ येऊन मग आरतीला तिचा बॅग दाखवायला सांगितले आधी मायाने नाही म्हणून मान हलवली आणि म्हणू लागले तुम्ही कोणाला सांगणार तर नाही ना सुस्मिता मॅडमने खूप प्रेमाने मायाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले बेटा मला दाखव या बॅगेत काय आहे सुस्मिता मॅडमच्या विनंतीवरून मायाने घाबरत सुस्मिता मॅडमकडे एक कटाक्ष टाकला आणि मग तिने आपली बॅग सुस्मिता मॅडमच्या हातात दिली सुस्मिता मॅडम मायाची बॅग चेक करू लागल्या तेव्हा आश्चर्याने त्यांचे डोळे विस्पारले पुढच्या श्रेणी त्यांच्या डोळ्यातून असू वाहू लागले होते त्यांनी बॅग त्यांच्याजवळ ठेवली आणि मग रडत रडत मायाला मिठी मारली हे दृश्य पाहून सुस्मिता मॅडम अजूनही थक्क होऊन उभ्या होत्या शेवटी मायाच्या बॅगेत असं काही होतं जे पाहून सुस्मिता मॅडमला रडू आले तेव्हा सुस्मिता मॅडमने मायाची बॅग उघडली तेव्हा बॅगेच्या एका बाजूला पिसवीत भाजी आणि पावाचे अर्धवट खाल्लेले तुकडे होते हे सर्व बघून सुस्मिता मॅडमला कुठेतरी समजले होते की प्रकरण काय आहे हे सर्व पाहून त्यांना स्वतःवर ताबा ठेवता आला नाही म्हणून त्यांनी मायाला छातीशी घट्ट मिठी मारली तर रागीने मॅडमला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही त्या उठल्या आणि मायाच्या बॅगजवळ आल्या आणि बघू लागल्या बॅगेतील अर्धवट खाल्लेले अन्न पाहून त्यांनाही धक्का बसला या बॅगेत पैसे नव्हते पण हे अन्न होते रागेने मॅडमला समजले नाही की खरे प्रकरण काय आहे त्या मायाच्या चेहऱ्याकडे आचार्याने बघत होत्या मग सुस्मिता मॅडम मायाला विचारू लागले की बेटा हे सर्व काय आहे तू हे सर्वांपासून लपत होती माया रडायला लागली आणि म्हणाले मी की मॅडम मला माझी चेष्टा करून घ्यायची नव्हती माझ्या वर्गातील मुले मला खूप चिडवतात आणि माझ्याबद्दल सर्व प्रकारच्या गोष्टी सांगतात जर माझी बॅग त्यांच्यासमोर उघडली असती तर त्यांनी माझ्या बॅगेत हे पाहिले असते तर मला इथे शिकणे कठीण झाले असते माझे वडील वारले हा येते खाजगी नोकरी करायचे त्यांना कंपनीत विषारी वायूमुळे मृत्यू झाला त्या बदल्यात कंपनीने आम्हाला कोणतीच नुकसान भरपाई दिली नाही माझी आई थोडेफार शिकलेली होती तिने एका वकिलामार्फत कोर्टात विरुद्ध वीरुद, कंपनीविरुद्ध केसही दाखल केली पण पुराव्या अभावी आम्ही ती केस हरलो त्यानंतर आम्ही वडिलांच्या सेविंगमधून आमचा घर घर खर्च भागवत होतो पण त्यातून आम्ही किती दिवस घर खर्च शकणार माझी आईसुद्धा एका कंपनीत काम करत होती पण वडिलांच्या टेन्शनमुळे ती खूप आजारी पडली सतत सुट्टीवर असल्यामुळे माझ्या आईला कंपनीतून कामावरून काढून टाकण्यात आले आणि त्यानंतर आमच्यावर उपासमारीची वेळ चालू झाली आणि मला माझ्यापेक्षा लहान एक बहीण आणि भाऊ आहे ते लहान आहेत आणि ते कोणतेही काम करू शकत नाही मी या शाळेतून स्कॉलरशिपमधून माझे शिक्षण करते माझे स्वप्न आहे की मी मोठी झाल्यावर स्वतःच्या पायावर उभे राहून माझ्या आई आणि भावंडांचा सांभाळ करेल जेणेकरून त्यांना कधीही कोणासमोर हात पसरावे लागणार नाहीत काही दिवसापूर्वी मी दोन दिवस उपाशी होते आणि फक्त पाणी पिऊन जगत होते शाळेत येत असताना वाटेत एका हॉटेलकडे माझे लक्ष गेले तो माणूस तिथे पावभाजी आणि इतर खाद्यपदार्थ विकत होता त्याला पाव भाजी विकताना पाहून मी त्याच्या दुकानाजवळ गेले ते, दुकाना गे ते लोकांचे उरलेले अन्न एका बाजूला असलेल्या डब्यात टाकत असलेल्या असल्याचे मी पाहिले कदाचित त्याने ते, ते अन्न भटक्या कुत्र्यांसाठी ठेवलेले असावे परंतु मी ते अन्न पाहिल्यावर माझ्या तोंडाला पाणी सुटले मी त्याच्याकडे गेले आणि आणि त्यांना हळूच विचारले मला हे अन्न मिळेल का त्याने माझ्याकडे आश्चर्याने पाहिले आणि विचारलं या अन्नाचं तू काय करणार हे लोकांचे उष्टी अन्न आहे दुकान बंद झाल्यानंतर मी हे अन्न कुत्रे मांजरांना टाकतो यावर मी त्यांना पुन्हा विचारलं मी हे अन्न नेऊ शकतो असते का तो म्हणू लागला पण हे लोकांचे उष्ट अन्न आहे मी हो म्हटलं चालेल अन्न तर अन्नच असते ना बरं ठीक आहे तू घेऊन जाऊ शकतेस त्यांनी मला ते घेण्यास परवानगी दिली मी ते अन्न घेऊन पुढे जाऊन एका झाडाखाली बसले भुकेमुळे माझी अवस्था वाईट झाली होती प्रथम मी आने अन्ना आने ते अन्न स्वतः खाल्ले आणि उरलेले अन्न माझ्या आई आणि लहान बहीण भावंडांना नेण्यासाठी माझ्या बॅगेत ठेवले त्यानंतर पुढे हे माझे रोजचे काम झाले मी रोज तिथून जाते आणि उरलेले अन्न घरी आणते माझ्या आई आणि बहीण भावालाही माहिती आहे की मी त्यांच्यासाठी हॉटेलमधून उरलेले अन्न घेऊन जाते भलेही अन्न उष्ट असले तरी आमच्यासाठी ते खूप मूल्यवान आहे मी फक्त याच प्रयत्नात प्रयत्नात आहे की लवकरात लवकर मी माझ्या शिक्षण पूर्ण करून चांगल्या ठिकाणी नोकरीला लागेल ला जेणेकरून मी माझ्या घरची परिस्थिती सुधारू शिकेल हे सर्व ऐकल्यानंतर रागिनी मॅडमच्याही डोळ्यात पाणी आले त्यांना आता स्वतःची लाज वाटू लागली आणि त्या विचार करू लागले की मी या गरीब मुलींवर हात उचलला उचलला सुस्मिता मॅडमने हसून मायाला प्रो प्रोत्साहन दिले आणि म्हणाले की शंभरपैकी फक्त पाच टक्के मुली अशी आहेत ती शिक्षणासाठी एवढा त्रास सहन करतात देव तुला एक ना एक दिवस नक्कीच यशस्वी करेल आणि मीही तुला सर्व प्रकारे मदत करीन त्यानंतर सुस्मिता मॅडमनी मायाला वर्गात जायला सांगितले माया तिच्या वर्गात गेली पण सुस्मिता मॅडम आणि रागिनी मॅडम कितीतरी वेळ विचार करत होत्या आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी मलाच्या आईला शाळेत बोलावून घेतले आणि मायाच्या आईला शाळेत सेविका म्हणून रुजू केले मला ज्या आईला शाळेकडून चांगला पगारही ठरवण्यात आला त्यांच्यावर छोटी छोटी कामे सोपवण्यात आली जेणेकरून त्या त्यांच्या तब्येतीची काळजी घेईल आणि प्रामाणिकपणे कमाई करू शकेल शाळेत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं तिथे मायासारख्या मुलीचा आणि त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला जेवढे गरीब असूनही दरवर्षी वर्गात चांगले मार्क मिळवतात त्यांना बक्षीस देण्यात आले आणि सांगण्यात आले की मुलं श्रीमंत असो की गरीब आमच्या नजरेत सर्व समान असतात त्यानंतर मायासोबत हळूहळू मुलांचे वागणे काहींसे चांगले झाले होते हळूहळू वेळ निघून गेली आणि मायाच्या मेहनतीमुळे ती आणि तिच्या प्रामाणिकपणामुळे ती एक मोठी डॉक्टर बनली तिने तिचे लहान बहीण भाऊ ही शिक्षण घेत होते एका कार्यक्रमात तिला बोलण्यात आले होते विद्यार्थ्यांना आरती भाषण देताना म्हणाले वाईट काळात लोकांचे उष्टी अन्न खाऊन मी दिवस काढले आहेत या प्रवासात मला चांगले आणि वाईट लोकही मिळाली मी लहान असताना श्रीमंत मुलींनी माझा अपमान केला माझ्यावर चोरीचा आरोप केला गेला पण जेव्हा मुख्याध्यापिका मॅडमने माझी बॅग चेक केली तेव्हा त्यांना सर्व काही गोष्टी मुकळ आल्या आणि त्यांनी आमचं आयुष्यच पूर्णपणे बदलून टाकलं कारण त्यांना आमचे घर घरची खरी परिस्थिती समजली मी मनापासून आमच्या रागिणी मॅडम आणि शाळेच्या मुख्याध्यापिका सुस्मिता मॅडम यांचं मनापासून आभार मानते कारण त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचली आहे तर मग मित्रमैत्रिणी तुम्हाला काय वाटते अजूनही समाजामध्ये अशा प्रकारची मुलं असतील का समाजाचा हा खूप मोठा प्रश्न आहे कारण आपल्याला वाटतच जमाना सगळा सुधारला आहे पण काही ठिकाणी मात्र अशा प्रकारची परिस्थिती उद्भवलेली अस आपल्याला दिसून येते कारण अचानक वडिलांचं जाणं आणि नंतर आईला मुलांकडे लक्ष द्यावं की आपल्याला पैसे कमावून घर खर्च चालवायचाही मुलांना शिक्षण द्यावं या दीघा पर मनस्थितीत मुलांचे खाण्यापिण्याच्या आबाड होते शिक्षणाची आबाड होते आणि त्यामुळेच अशा प्रकारची परिस्थिती उद्भवते असे मुलं असतील की यांना आई वडील नाहीत किंवा वडील नाहीत तर अशा मुलांना मदत करून त्यांना शिक्षण देऊन त्यांच्या त्यांची स्वप्न पूर्ण करण्यास मदत करायला हवी तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा